याप्रमाणे मारलेला आहे, पण राजवंशी सोडलेला आहे. के- वू! याच्या या प्रकारे पण सोडलेले आहे.
अब्बा.
याप्रमाणे बोल्ड मारलेला आहे.
केट.
नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर अ, मी आहे माझ्या गावी, गावाला आहे. तर अ, आता आम्ही चाललो आहे, माझ्यावर ओंकार आहे. तर आता आम्ही चाललो आहे क्रिकेट खेळायला सानेवरती. गावाकडील क्रिकेट गा भारी, खूप मजा येते गावाला आल्यावरती. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि बघ.
ए ओम, ओम कधी आलास? ते नाही नाही, त्याचं ते ह्याचं करण नाही रे,
आर्यन आहे. करण. आदित्य.
आदित्य आणि आर्यन आहे.
ज्याप्रमाणे श्रीरामाने आलेल्या दोरला यश कदम आणि राज.
नाही आला.
हा ना, करतो ना, कर गप ना.
आता डायरेक्ट मारतो कलकटवाडी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नाही जाणार.
त्या रिक्षापर्यंत मारू नका फक्त बस. ओ! याप्रमाणे मारलेला आहे, पण राजवंशी सोडलेला आहे. केच.
कॅच होती रे.
मग तेच बोललो मी.
बस फ्री फायर खेळताय.
अबे याला मारतोय बघ.
आता करण बॅटिंग करतोय आणि अशा प्रकारे फोर मारलाय.
मारलेला आहे कट. संपला गाडी.
हा सानाचा माल आहे पूर्ण. भारी भारी मार मार.
काय करण मारता नाही तुला बॉल एक पण.
हा यश आहे, इकडे चिनू आहे.
शक्कनी बोलवलेलं लक्षात ठेव.
अरे हो, मला ताक नाही दिलंस तू.
विसर आता ताक संपलं काल.
संपलं पण माझ्यासाठी लगेच संपलं
बोलवतो तर येत नाही.
आता.
ऐका.
अरे कशाला लागला असता तुला आता बॉल माहिती?
लागला इथं. असे वासा मारला तरी पण असा.
पाठी बॉल तरी पकडणार तुला लागेल माहिती.
आज
बाहेर यार टप्पा दिला होता.
आम्हाला दोन रन गेलेले आहेत करण पवारच्या श्रेयानं.
हा ओम काय गावीच असतो? कधी आलाय कधी? मी टाकू काय?
हे सेल्फी स्टिक आणली आणणार होतास ती सेल्फी
अरे हम्म नाही रे, घरी आहे. तू ये, कधी येशील? संध्याकाळी येशील ना पूजेला?
हा येशील काय?
तू पण या करण. हा हा
येशील काय? आणलीस काय पण गावाला?
हो आणले ना.
मला देणार होतास ती.
परत येणार नाही तुला.
हे मला देणार होतास ती, देणार होतास ती, आणलीस काय?
मार. चालू आहे ना?
हा चालू आहे.
धर बॅटिंग करतोय. मार, एक बॉल मार. सगळ्यांना दोन दोन बॉल.
मग नाही मारला.
अरे तुला मम्मीच तिकडे शोधते घरी. राज विचारत होती, राज आला काय, राज आला काय? म्हटलं नाही, तिकडे क्रिकेट
हा फोन केला होता.
परमेदा पण आलाय. मार.
कट बॉल आहे बघ.
तर आता मी घेतो.
आम्ही एक दोन एक बॉल एक बॉल. ए सरळ टाक पुढं.
उभा कुठं राहतो चिनू स्टंप
परमेदा झाले पाणी सोडून. ओंकार कुठे गेला?
तोच मी पण बोलतो. ओमकार कुठे आहे?
काही ओंकार कुठे गेला? घरी आहे, घरी. घे घे.
लहान टाकले नाही बघ कुठं. तुला नाही सांगत रे.
ओंकार खावा आणायला गेला होता आपल्यासाठी. हा येतो येतो, थांब.
दिनेश आता लवकर येणार नाही. थांब बोलल.
अरे बॅटिंग घे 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 राज पेटव.
आम्ही पेटल सारखा बॉल पण असा काढतो.
आता मी बॉलिंग टाकू. हा
वू! क्या या प्रकारे बॉल सोडलेले आहे.
अब्बा
प्रमाणे बॉल पडलेला आहे.
केट.
ओ या प्रकारे कॅच आहे, कॅच. आणि याला पाहूच्या पुढे ठेव.
पुढे होती म्हणून आता कॅच पकडला असती तिने.
वाटत नाही.
हा
मी पकडतो तरी.
सिक्स मारून दाखवला असता.
मी पण दाखवतो आणि
दाखव सर, दाखव
आता हा एवढीच शिक्षा आहे.
दाखव ना.
हो मैं धर रे जरा, धर पकड.
बॅट दे ना.
ए, एक कर, मी एक खेळणार आहे. मी खेळणार नाही दिणार आता. ए थांब, मला एक मिनिट. मी घे, मी मत.
रात चिनो चल जातो, बाय. हा नाना, नाना कुठे गेला होतास? जिमला? लोट्याला? लोट्यातून गाडी घेऊन आलास? बाप रे. बाला कुठे आहे? घे. अच्छा, मुंबईला कुठं? हा अच्छा. ए राज जातो हा, संध्याकाळी ये मग. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा ऑन करा, वाजवा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन भेटेल.